परभणी तालुक्यातील पोखरणी येथे आज पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते नरसिंह भक्तनिवास भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी गावकऱ्यांच्या वतीने मेघना बोर्डीकर यांचा नागरी सत्कार देखील आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला आमदार रत्नाकर गुट्टे, आमदार राजेश विटेकर यांची देखील उपस्थिती होती. यावेळी व्यासपीठावर नरसिंह संस्थान अध्यक्ष MR वाघ, सरपंच कौशल्याबाई एडके, उपसरपंच राधाबाई, तंटामुक्ती अध्यक्ष मदन बापू वाघ, डॉक्टर केदार खटिंग, प्रभाकर शिंदे आदींची उपस्थिती होती. यावेळी मेघना बोर्डीकर यांनी केंद्रात नरेंद्र मोदी तर राज्यात देवेंद्र मोदी असल्यामुळे आपला विकास कधीच थांबणार नाही अशी ग्वाही दिली.
पण जरासं की बाबा आपण मंत्री झालो, पण तेवढंच मोठं आता लोकांच्या आपल्याकडनच्या अपेक्षा सुद्धा वाढलेल्या आहेत, एवढी मोठी जबाबदारी वाढलेली आहे आणि सगळं पेलण्याची ताकद नरसिंहाने मला द्यावी ही मी नरसिंहचरणी प्रार्थना करते. खरं तर निवडणुकीच्या दरम्यान अनेक गोष्टी झाल्या, घडल्या. निवडणुका पण चांगल्या चुरशीच्या झाल्या. निवडणुकीच्या पूर्वी तर लोकसभेचा निकाल ऐकून तर सगळ्यांना वाटत होतं भाजपाची महायुतीची सरकार या राज्यामध्ये येणार नाही आणि त्याच भ्रमात सगळी मंडळी होती. त्यामुळे एकनाथरावजी, आपण जसं सांगितलं टाईट कपड्यावाले, तेव्हा आमच्या सोबत राहिले नाही कोणी. गावगाड्यातला साधा आमचा सहकारी, साधा कार्यकर्ता हा आमच्या सोबत राहिला आणि या जिल्ह्यामध्ये महायुतीचे 3 विधानसभेमधले आमदार ह्या परभणी जिल्ह्यातील 72 मतदारांनी विधानसभेमध्ये पाठवले. महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा एवढं मोठं यश कुण्या एका पक्षाला मिळालं असेल तर ते भारतीय जनता पार्टीला या राज्यामध्ये 132 आमदार भारतीय जनता पार्टीचे निवडून येऊन मिळालेले आहे. कारण की हे फलित आहे की जे काम राष्ट्रपुरुष आपण ज्यांना म्हणतो, आज जगावरती जे नेतृत्व करताय, जगामधले सर्वात लोकप्रिय असे नेते म्हणून ज्यांना आपण संबोधतो आणि ते आपल्या देशाचे पंतप्रधान आहेत म्हणून आपल्याला सुद्धा गर्व वाटतो, ते आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या कामाची पावती म्हणत आणि राज्यामध्ये सुद्धा आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे काम त्यांच्या पहिल्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये केलं, त्यांना अनेक लोकांनी नाना त्या पद्धतीने बोलले, त्यांना हिनवलं, पण तरी देखील संयम न डगमगता त्यांनी प्रामाणिकपणे काम करत राहिले आणि या राज्यासाठी, या मराठवाड्यासाठी मला चांगलं करायचंय हाच नेहमी ध्येय ध्यास मनाशी लावत त्यांनी प्रत्येक आव्हानाला पुढे गेले आणि या राज्यामध्ये परत एकदा एवढ्या मोठ्या थम्पिंग मेजॉरिटीनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. कारण की नेहमी त्यांना तुम्ही बघितलं मधल्या काळामध्ये काय काय म्हणून त्यांना ट्रोल केलं, त्यांच्या पत्नीला सुद्धा घाणेरड्या खालच्या शब्दामध्ये ट्रोल केलं गेलं, पण देवेंद्रजींनी संयम तुटू दिला नाही आणि ह्या राज्याला, ह्या जनतेला परत एकदा दाखवून दिलं की ह्या राज्याचं भविष्य कुणाच्या हातामध्ये आहे, तर भारतीय जनता पार्टीच्या. आणि तेही डबल इंजिनचं सरकार आल्यामुळे केंद्रामध्ये नरेंद्र मोदीजी पंतप्रधान आहेत आणि राज्यामध्ये सुद्धा भाजपाचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसारखं नेतृत्व आहे. त्यामुळे आता आपला प्रगती, आपली विकास रुकणार नाही. आणि एकनाथरावांनी सांगितलं की आपल्या परभणीचा इतिहास असा आहे, सरपंच एकाचा तर पंचायत समिती दुसऱ्याची, जिल्हा परिषद तिसऱ्याची, आमदार कोणाचा, वर सत्ता कोणाची. एकनाथरावजी, त्यांनी काही फरक पडत नाही, पण दुर्दैव
नाही पाठवलं. असं म्हणजे बोलायची, ठीक आहे, बोला. तुम्ही बघितलं असेल, सगळ्यांनी ऐकलं असेल की माझ्या विरोधामध्ये काय काय गोष्टी बोलले. पण मी माझ्या इलेक्शनमध्ये एकही शब्द बोललो नाही. मी म्हणलं यांना उत्तर माझ्या विकासातून. हे जे जे माझ्यावर, माझ्या घरापर्यंत गेले, माझ्या याच्यापर्यंत गेले, माझ्या पूर्ण म्हणजे सगळ्यापर्यंत गेले, पण त्यांना उत्तर मी माझ्या फक्त आणि फक्त विकासातून उत्तर दिलं. त्यांच्यावर कधी टीका केली. पण ते झाल्याच्यानंतर मी कुणी गपची बसत म्हणजे त्यांना मला सांगितलं की त्यांनी म्हणजे 4000 कोटी गोळा केले, शेतकरी इकडे आणले, तितके आणले. मग 4000 कोटी भाऊ सोड, 2000 सांग, 1000 सांग, कमीत कमी 500 सांग, मी निवडणुकीतून माघार घेतो. पुन्हा ते बोलणं बंद झालं. मी किती खोटं बोल पण रिटून बोल, आणि खोटं मला जमत नाही. त्याच्यामुळं आता लढाई मी तर लढणारच आहे. दोघांनी दिली साथ, त्याच्यानंतर साथीनं लढत, म्हणजे एकटाच आहेच लढेल त्यासोबत, आणि एकटा करून उठतो त्याला, एकटा करून उठतो, 100% उठतो एकटा करून. आणि केव्हा पण कुठे कुठल्या यासाठी, कसल्या म्हणजे याच्यासाठी, ते किती पळपुट आहे मला माहित आहे, किती भित्र आहे मला माहित आहे, सगळं माहित आहे मला. म्हणून काय आता त्याच्यावर आता जास्त वेळ काढेल तेव्हा बोलेन आणखी. एवढं बस झालं आजच्या दिवसाने. का दीदी एक रिक्वेस्ट.
प्रतिनिधी मुंजा लाडसह मी अबोली जोशी, DLP news, Pokharni.